नमस्कार. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा बावीस जुलै दोन हजार सतरा रोजी झाली. या परीक्षेतील पेपर एक व पेपर दोनच्या प्रश्नपत्रिकांची तात्पुरती उत्तरसूची W W dot Maha T E T dot in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्याचबरोबर या उत्तरसूचीबाबतच्या उत्तराबद्दल आपला काही आक्षेप असल्यास ते आक्षेप नोंदवण्याचा अर्जाचा नमुनासुद्धा प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्यासाठी W W dot Maha T E T dot in या वेबसाईटवर जा आणि त्यानंतर त्यातील मुख्य पृष्ठ मुख्य पृष्ठावर अशा प्रकारचं पेज आपल्याला दिसेल. यामध्ये ह्या काही नवीन टॅब आता आलेले आहेत. यामध्ये पहिली टॅब आहे उत्तरसूची प्रसिद्धी पत्रक व आक्षेप अर्जाचा नमुना. तर यावर क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे प्रसिद्धी पत्रक पाहायला मिळेल. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत शनिवार दिनांक बावीस जुलै दोन हजार सतरा रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक व पेपर क्रमांक दोनची अंतरिम तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेच्या पेपर एक क्रमांक एक व पेपर क्रमांक दोन या बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ते परीक्षा परिषदेकडे गुरुवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार सतरा पूर्वी पाठवता येतील. सदर आक्षेप त्रुटीबाबतचे लेखी निवेदन समक्ष टपालाने अथवा ईमेलद्वारे परिषदेकडे पाठवता येईल. <clears throat> म्हणजेच आपल्याला ही उत्तरसूची पाहिल्यानंतर ज्या प्रश्नांच्या उत्तराबाबत आपली काही आक्षेप असेल किंवा त्या उत्तराबाबत प्रश्नाबाबत काही त्रुटी वाटत असेल तर त्याबाबतचा आक्षेप आपल्याला ईमेलद्वारे अथवा पत्राद्वारे परिषदेकडे पाठवायचा आहे. यासाठी महा टी ई टी दोन हजार सतरा at the rate Gmail dot com अशा प्रकारची ईमेल I D आपल्याला देण्यात आली आहे. यासाठीचा अर्जाचा नमुना अशा प्रकारचा आहे.
आक्षेप हरकती अर्जाचा नमुना हा एक ते पाच साठीचा आहे. परीक्षेचं नाव व दिनांक ऑलरेडी आहेच तिथं. आपल्याला अर्ज करतानाची तारीख इथं टाकायची आहे. त्यानंतर अर्जदाराचं पूर्ण नाव, त्याचा संपूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, त्यानंतर आपला या टी ई टी परीक्षेमधील बैठक क्रमांक, माध्यम, प्रश्नपत्रिका सो संच code A B C D जो काही असेल तो तो या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर त्या प्रश्नपत्रिकेतील कोणत्या विषयाबाबत आपल्याला आक्षेप आहे तो विषय इथं टाका. त्यानंतर कोणत्या प्रश्नाबाबत आक्षेप आहे तो प्रश्न क्रमांक आणि त्यामध्ये काय त्रुटी आपल्याला जाणवली याबाबतची माहिती इथं देऊ देऊन आपली खाली स्वाक्षरी, नाव, दिनांक आणि स्थळ टाका. अशा प्रकारचे आक्षेप आपणास तीन ऑगस्ट पूर्वी परिष परिषदेपर्यंत पोहोचतील असे पाठवायचे आहेत. त्याचबरोबर हे आक्षेप घेताना त्याबाबत आपल्याला सक्षम पुरावासुद्धा जोडणे आवश्यक आहे. आणि ज्या ज्या प्रश्नाबाबत आपल्याला असे आक्षेप असेल त्या प्रत्येक प्रश्नासाठी स्वतंत्र अर्ज वापरायचा आहे. एकाच अर्जावर सर्व प्रश्न लिहायचे नाही आहेत. त्यासाठी प्रत्येक प्रश्नासाठी स्वतंत्र अर्ज वापरून आपल्याला हे आक्षेप नोंदवता येतील. अशाच प्रकारचे आक्षेप आपल्याला सहा ते आठसाठी म्हणजे पेपर क्रमांक दोनसाठी सुद्धा नोंदवता येतील. त्यानंतर या ठिकाणी खाली एकूण सहा टॅब आहेत त्याच्या खाली, ज्यामध्ये मराठी माध्यमनिहाय उत्तर उत्तरसूची आपल्याला दिलेली आहे. तर त्यामध्ये प्रथम मराठी माध्यमाचे आहेत पेपर एक, पेपर दोनच्या, त्यानंतर इंग्रजी माध्यम पेपर एक, पेपर दोन आणि त्यानंतर उर्दू माध्यमाच्या पेपर एक आणि पेपर दोन अशा उत्तरसूची आहेत. त्यातल्या आता मराठी माध्यमाची उत्तरसूची पाहूया आपण पेपर एकची. तर त्यासाठी अंतरिम तात्पुरती उत्तरसूची मराठी माध्यम पेपर एक वर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला उत्तरसूची पाहायला मिळेल अशा प्रकारे. यामध्ये पेपर एक पहिली ते पाचवी शिक्षकांकरिता माध्यम मराठी दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर यामध्ये विषय आहेत पहिला इंग्रजी, मराठी, नंतर तिसरा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहेत आणि इथं संच कोड आहेत.
यामध्ये इंग्रजी हा पहिला विषयामध्ये ए संच कोडसाठीची उत्तरसूची इथं आहे. हे पहिल्या प्रश्नासाठी चार, दुसऱ्यासाठी एक, अशा प्रकारे खाली तीस प्रश्नांपर्यंत ही उत्तरसूची आहे. त्यानंतर बी संच कोडसाठी इथं उत्तरसूची आहे. सी तील प्रश्न क्रमांकानुसार इथं उत्तरसूची आहे आणि डी नुसार. त्याप्रमाणे इंग्रजी, पुढे मराठी, त्यानंतर बालमानसशास्त्र. हे खाली इंग्रजी विषयाचे तीस प्रश्नापर्यंत, मराठी साठ प्रश्नापर्यंत आणि मानसशास्त्र नव्वद प्रश्नापर्यंतची उत्तरसूची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ह्या उत्तरसूचीनुसार आपण आपली उत्तरपत्रिका तपासू शकतो आणि यातील काही प्रश्नाबाबत आक्षेप असल्यास आक्षेप हरकती नोंदवू शकतो. याच्या खाली दुसरे एक पृष्ठ आहे. यामध्ये दोन विषयाची प्रश्न उत्तर, गणित आणि परिसर अभ्यास या दोन विषयांची उत्तरसूची आहे. म्हणजे एक्क्याण्णव पासून एकशे वीस पर्यंत गणित, त्यानंतर एकशे एकवीस पासून एकशे पन्नास पर्यंत परिसर अभ्यास, हे सुद्धा ए बी सी डी या संचानुसार आपल्याला पाहायला मिळतील. अशा प्रकारे आपण मराठी माध्यमाच्या एक ते पाच साठीची उत्तरसूची पाहू शकतो आणि आपण परीक्षेमध्ये लिहिलेल्या उत्तर पत्रिकेची तपासणी करू शकतो. त्याचबरोबर पेपर दोनची उत्तरसूची पाहण्यासाठी मराठी माध्यम पेपर दोन वर क्लिक करा. पेपर दोन वर क्लिक केल्यानंतर आपल्याला सहा ते आठ साठी असणाऱ्या शिक्षकांसाठीची उत्तरसूची दिसेल. यामध्ये सुद्धा विषयानुसार ए बी सी डी संच क्रमांकानुसार आपल्याला उत्तर पाहता येतील.
अशा प्रकारे उत्तरसूची सहा ते आठ साठीच्या शिक्षकांकरिता मराठी माध्यमाची आहे. इथं विषय पहिला इंग्रजी आहे, दुसरा मराठी, तिसरा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यांचे एक ते तीस, एकतीस ते साठ आणि एकसष्ट ते नव्वद या क्रमाने उत्तरे ए बी सी डी संचानुसार आपल्याला इथं दिसतील. त्यानंतर त्याच्या खाली गणित व विज्ञान आणि साम सामाजिक शास्त्रे यामध्ये गणित ते विज्ञान, गणित व विज्ञानसाठी एक्क्याण्णव ते एकशे वीस पर्यंत आणि गणितसाठी एक्क्याण्णव ते एकशे वीस पर्यंत आणि विज्ञानसाठी एकशे एकवीस ते एकशे पन्नास पर्यंत आपल्याला उत्तर मिळतील. आणि ज्यांनी सामाजिक शास्त्र हा विषय निवडला असेल त्यांच्यासाठी एक पुढच्या भागामध्ये उत्तर सूची आहे. म्हणजे गणित आणि विज्ञान निवडलेल्यांसाठी या भागामध्ये उत्तरसूची दिलेली आहे, तर सामाजिक शास्त्रीय विषय निवडलेल्यांसाठी या भागामध्ये उत्तरसूची आपल्याला दिलेली दिसेल. अशा प्रकारे ही संपूर्ण उत्तरसूची आपण या डाउनलोड या बटनावर क्लिक करून डाउनलोड करू शकतो अथवा प्रिंट प्रिंटरच्या चिन्हावर क्लिक करून आपण त्याची प्रिंट काढून घेऊन आपली उत्तरपत्रिका तपासू शकतो. याचबरोबर जर आपल्याला इंग्रजी माध्यम पेपर एक, इंग्रजी माध्यम पेपर दोन पाहायचे असेल तर त्या ऑप्शनवर क्लिक करा आणि उर्दू पाहायचे असेल तर उर्दू माध्यम पेपर एक व उर्दू माध्यम पेपर दोनवर क्लिक करून आपण या उत्तरपत्रिका तपासू शकतो. किंवा या बाब ज्या प्रश्नाबाबत आपले आक्षेप असेल ते आक्षेप आपल्याला तीन ऑगस्टपूर्वी नोंदवायचे आहेत, पाठवायचे आहेत. आणि या परीक्षेसाठी पात्रता गुणसंख्या आहे ती या ठिकाणी दिलेली आहे बघा, पात्रता गुण म्हणून. तर या परीक्षेमध्ये किमान साठ टक्के गुण प्राप्त करणाऱ्या उमेदवारास अजा अज भटक्या विमुक्त इतर मागास अपंग यांना पंचावन्न टक्के उत ज्याला गुण मिळतील त्यांना उत्तीर्ण समजण्यात येईल, अशा प्रकारचे पात्रता गुण आहेत. म्हणजे एकशे पन्नास पैकी नव्वद गुण मिळवणाऱ्या परीक्षार्थी टी ई टी परीक्षेसाठी पात्र ठरेल.
तसेच इतर मागासवर्गीयांसाठी अनुसूचित जाती जमातीसाठी त्र्याऐंशी गुण मिळवणारा विद्यार्थी पात्र समजण्यात येईल. धन्यवाद.